महेश गायकवाड गोळीबार प्रकरणात बडा मासा पोलिसांच्या गळाला, प्रकरणाला मोठं वळण. ठाणे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या घटनेत महेश गायकवाड हे गंभीर जखमी झाले होते. पोलीस स्टेशनमध्येच हा प्रकार घडल्यानं घटनेनं राज्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणात सुरुवातीला सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या प्रकरणातील पाचवा आरोपी रणजित यादव याला क्राईम ब्रांचने अटक केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार त्याला आज उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. न्यायालयानं त्याला चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. रणजित यादव याला कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. माध्यमांच्या प्रतिनिधींना देखील आत जाण्यास मज्जाव करण्यात आला होता. दरम्यान आमदार गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड यांना देखील अटक केली झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र या वृत्ताला पोलिसांकडून कोणताही अधिकृत दुजोरा मिळालेला नाहीये. प्रतिनिधी भागीनाथ गायकवाड.